सगळ्यात प्रथम या गोष्टीचा मी निषेध करतो की प्रणितिताईंनी जे विधान केलं आहे त्याचा निषेध करतो आणि आज प्रणितिताई जर सांगत असतील की त्या दरम्यान दंगली घडवण्याचा प्रयत्न झाला होता तर त्यांना काही दंगली अपेक्षित होत्या त्यावेळेस त्यांनी का सांगितलं नाही की अशा प्रकारचा दंगली घडवण्याचा प्रयत्न होता ही जी मानसिकता ही अहंकारातून आलेली मानसिकता आहे आणि ही मानसिकता संपवण्याला वेळ लागणार नाही तुमच्या वडिलांचा ह्याच भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी दोन वेळा तुमच्या आईचा एकदा पराभव केलेला आहे हे विसरू नका एका पराभवानी एवढा ये अहंकार येऊ यूद, येऊ देऊ नका आणि तुम्ही अहंकारात काय करताय ह्या शहरात काय वातावरण निर्माण करताय याचं भान आपल्याला असू द्या आपण दोन समाजात कुठंतरी वितुष्ट आणण्याचा प्रयत्न करताय दंगली घडवण्याचा प्रयत्न आम्ही केला नाही ज्या वेळेसपासून भारतीय जनता पार्टी सरकार आला एकदाही दंगल या शहरात घडले नाही पण आपण असताना दर दहा वर्षांनी दंगल ह्या शहरात घडत होती हिंदू मुसलमानात द्वेष निर्माण होत होता आणि आता तोच प्रयत्न तुमच्याकडनं होतोय ही अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे आणि प्रणित ताईंना माझं सांगणं आहे की शहरात तुम्हाला हिंदूंनी मतं दिली नाहीत म्हणून हा हा जो आपला प्रयत्न चालला आहे हा अतिशय चुकीचा आहे मुस्लिमांना भयभीत करायचं मुस्लिमांना भीती दाखवायची आणि कायम त्यांची मतं घ्यायची हे जे राजकारण आजपर्यंत काँग्रेसनी केलं आहे या काँग्रेसच्या त्याचा निषेध करतो ह्या विचारसरणीचा निषेध करतो मी आणि हे येणाऱ्या काळात कधीही खपून घेतलं जाणार नाही हे भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी सांगतो अतिशय अहंकाराच्या प्रत्येक गोष्टी चाललेल्या आहेत अहंकारांनी बोललं जात आहे मला त्यांच्या पक्षाच्या ह्याच्यात जायचं नाही पण त्यांच्या पक्षाच्या कृतज्ञता मिळाव्यात काय की माझं नेतृत्व तुम्ही मान्य करत नाही ही भाषा जर कृतज्ञता मिळाव्यात असेल तर याच्यापेक्षा दुर्दैव नाही आणि त्या लाजी आणि त्या लाचार नेत्यांचंही मला अतिशय वाईट वाटतं की नाही ताई मी तुमचं नेतृत्व स्वीकारलं आहे असं सांगण्यासाठी जर कृतज्ञता मिळावी होत असेल तर त्या पार्टीतली काय लोकशाही हे लक्षात येते